तर हाय फ्रेंड्स, आज आपण पाहणार आहोत महत्त्वपूर्ण प्राचीन की कुछ पुस्तके. तर त्याच्यामधलं पहिलं पाहणार आहोत आपण मेघदूत. मेघदूत हे कालिदेव यांचं आहे. कथासरित सागर हे सोमदेव यांचं आहे. दशकुमार चरित हे दंडी यांचं आहे. हर्षचरित हे बाणभट्ट यांचं आहे. कादंबरी हे बाणभट्टांचेच आहे. रत्नावली हे हर्षवर्धनचं आहे. नागानंद हे सुद्धा हर्षवर्धनचंच आहे. प्रियदर्शिका हे पण हर्षवर्धनचंच आहे. आता हे पहा, हे तीन हर्षवर्धन यांचेच आहेत आणि हे दोन बाणभट्ट यांचे आहेत. तर आपण नंतर पुढचं पाहू. बालती मालती माधव हे भवभूती यांचं आहे. पृथ्वीराज विजय यांचं पुस्तक जयानक आहे. गीतगोविंद यांचं जयदेव हे पुस्तक आहे. राजतरंगिणी यांचं कल्हण आहे. विक्रमांक देवचरित्र यांचं विल्हण आहे. वासव वासवदत्ता यांचं समंधू हे आहे आणि निषाद चरित्र हे श्रीहरी यांचं आहे. तर फ्रेंड्स, व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक, शेअर्स अँड सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you, धन्यवाद.